नो आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहोत तो आपला दीड एकराचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आपण एकंदरीत लागवडीपासून ते आतापर्यंत सगळे व्हिडिओ एक एक आपण टाकलेले आहेत. आता काही अनुभवाच्या बेसवर आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला अनुभव आला. काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ज्या माहिती पडलेल्या आहेत त्याच्यातून आपण त्याच्यामध्ये केले करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा आपल्याला एकंदरीत बेनिफिट भेटला म्हणून आपण त्या गोष्टी तिथं केलेल्या आहे. म्हणजे फवारणी जी पहिली घेतली त्याच्यामध्ये आपण स्वस्तात मस्त ती फवारणी घेतली, कारण आपल्या पिकावर कुठलाच अटॅक नाही, अळीचा प्रादुर्भाव नाही. त्यानंतर जेव्हा लागवड, आता याचं पार्श्वभूमी आपण थोडक्यात सांगू. याची जी लागवड आहे ती ड्रीपवरती लागवड आहे, त्याच्यामध्ये सव्वा फूट अंतर आहे. आता काय झालं आहे की सततच्या पावसामध्ये कुठं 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 काय झालं की जास्त वाढ झाली, कुठं कुठं कमी वाढ झाली आणि एकंदरीत त्याचा आपण कशा पद्धतीने खतं देऊन त्याचबरोबर फवारणी घेऊन कशा पद्धतीने वाढ केली, ह्या सगळ्या गोष्टी आपण एक एक व्हिडिओ टाकून तिथं सांगितलेलं आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. थोडक्यात तुम्हाला ही पार्श्वभूमी सांगतो की याची लागवड जी केली ड्रीपच्या माध्यमातून लागवड केली, परंतु त्यानंतर पाऊस आला. मग साधारणतः दोन चार दिवसानंतर आपण याच्यामध्ये सोयाबीनची लागवड केली ट्रॅक्टरच्या माध्यमातून सात तास, कारण हे अंतर जे आहे ते बारा फूट अंतर आहे, ते केलं. त्यानंतर तीस दिवसांना आपण त्याची पहिली शेंडे खुडणी केली, ते तुम्ही बघू शकता की इथं. त्यानंतर दुसरी शेंडे खुडणी केली ते वरती. आता काय झालं की एकंदरीत पाऊस सतत चालू असल्यामुळे त्याची ब्रांचिंग किंवा त्याला एवढ्या पाहिजे तशा प्रमाणात फुटवे ते फुटले नाही आणि ब्रांचिंग जरी होती तर सतत पाऊस पाऊस, त्यामुळे तूर पीक आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्याच्या तयारीत होतं. त्यामुळे त्यानं अशी प्रचंड चांगल्या पद्धतीने वाढ त्याची ग्रोथ केली नाही, म्हणजे सर्वांगीण विकास त्याचा झाला नाही. मग नंतरच्या काळात काय झालं की चार महिने उलटून गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला माहिती आहे की साधारणतः वीस ते तीस दिवस कोरडा गेलं आणि त्या पिरियडमध्ये आपल्याला बरेचसे कामं करता आले. मग त्यानंतर आपण काय केलं की त्याची ग्रोथ झाली पाहिजे, त्याच्या ज्या ब्रांचिंग आहे ते वाढल्या पाहिजे, त्यासाठी आपण सुरुवातीला पाणी सोडलं आणि पाण्यामध्ये आपण पंधरा किलो एकरी युरिया सोडला. त्याचा आता बरेच जण म्हणतात की युरियामुळे ब्रांचिंग होत नाही किंवा काय नाही. आता आपल्याला ब्रांचिंग होती आपल्याला, परंतु चांगलं त्याला त्याचा विकास, त्याचं एकंदरीत काय म्हणता येईल की ग्रोथ आपल्याला करायची होती, त्यासाठी आपण युरिया वापरला आणि त्याचा खूप सारा बेनिफिट आपल्याला भेटला. म्हणजे या दोन ओळीमधील जे अंतर आहे बारा फूट आहे, जर तेव्हा असं होतं की आम्हाला दोन दोन नळ्या टाकून असं वाटत होतं की चार चार तास आपण काहीतरी याच्यात उत्पन्न घ्यावं, अशी परिस्थिती होती. तूर पण पाहिजे पाहिजे अशी बहरलेली नव्हती, वरती फुटवे होते पण खूप सारे त्याला काय म्हणता येईल त्याची व्हिजिटिव्ह ग्रोथ त्या पद्धतीने नव्हती. आणि युरिया टाकल्यानंतर एक पाच ते सहा दिवसानंतर खूप सारी व्हिजिटिव्ह ग्रोथ झाली. म्हणजे हा जर एक इथं फुटवा असेल तर भरपूर त्याला ब्रांचिंग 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 होत राहिली. आता ते कशामुळे झालं, बरेच शेतकरी म्हणतात किंवा बरेचसे लोक कमेंट करतात की युरियामुळे ब्रांचिंग होत नाही किंवा काय नाही, त्या गोष्टी असतील, परंतु याला ब्रांचिंग बरीचशी होती पण त्याची ग्रोथ नव्हती पूर्ण. आणि एकंदरीत त्यानंतर त्याची खूप सारी ग्रोथ झाली, म्हणजे त्या युरियाने आपल्याला खूप सारा फायदा झाला. हे पीक असं नव्हतं, म्हणजे आता जर बघितलं तर पूर्ण आता खूप सारं भरलेलं, इकडून साधारणतः तीन चार फूट ते अंतर घेईल, इकडून तीन चार फूट घेईल आणि मधात तीन ते चार फूट राहील, तर तेवढं राहिलं तरी आपल्याला काही फरक नाही, अशा पद्धतीने पीक नव्हतं. परंतु ते झालं, त्याचा युरियाचा आपल्याला बेनिफिट भेटला. पाणी सोडल्यामुळे एकंदरीत जे खतं लागायचे राहिले असतील ते सुद्धा त्याला लागले असतील, तो एक भाग झाला. त्यानंतर आपण फवारणी घेतली. आता फवारणीमध्ये आपल्याला याच्यावरती कुठलाच रोग नव्हता, पाने गुंडाळणाऱ्या अळीचा रोग होता, तर तो नायनाट झाला त्याचा पूर्णपणे. आणि जे जे व्हिडिओ आपण बनवले ते आपण तिथं सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला फायदा झाला फवारणीचा, खतं टाकणीचा, त्याचबरोबर शेंडी खुडणी असेल पहिली दुसरी, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात क्लिअर केलेल्या आहे. मग आता काय झालं की त्याच्यानंतर एक महिना उलटून गेल्यानंतर म्हणजे त्या पिरियडमध्ये आपण त्याची मेहनत घेतली, त्याच्यामध्ये खूप सारे याला ब्रांचिंग आणि खूप सारे फुटवे, त्याचबरोबर याची सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप दिसली आपल्याला. मग आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगले की याला खूप ब्रांचिंग झाली, खूप फुटवे झाले, खूप ग्रोथ झाली. बरेच शेतकरी म्हणतात युरियामुळे तसं होत नाही किंवा काय नाही वगैरे वगैरे, तो भाग त्यांचा. आणि आपल्याला जो एकंदरीत तो फायदा झाला तो आपण टाकला त्याच्यावर. आता युरियाने ब्रांचिंग होत नाही पण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप सारी होती आणि आपल्या याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करणं गरजेचं होतं. मग ते सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की वरती वातावरण एकदम ढगाळ आहे, तीन चार दिवस झाले पाऊस पाऊस पडत आहे. मग आपण त्याच्यामध्ये फवारणी घेतली, फवारणीनंतर ह्या सगळ्या गोष्टी दोन तीन दिवस त्याच्यामध्ये गेले, परंतु आपल्या पिकावर कुठलाच रोग नव्हता, त्यामुळे आपण ते ठरवलं की आपल्याला साधा सिंपल एक फवारणी त्याच्यामध्ये घ्यायची आहे. त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवला आहे आणि किती कमी खर्चामध्ये आपलं ते फवारणी झाली ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आता पुढचं नियोजन काय आहे मित्रांनो, आता सुचेन असं झालं आहे, कारण सगळ्या गोष्टी आपण ज्या केल्या आहे प्रायोगिक तत्वावर किंवा अनुभव बेसवर सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहे. पण आता तुम्ही बघू शकता की वातावरण एवढं खराब आहे आणि कुठंतरी फुलगड आपल्याला दिसते. आता बरेच शेतकरी म्हणतात की तुम्ही याच्यानंतर त्याला हे फवारा, तेव्हा ते टाका, ते टाका, पण ह्या गोष्टी शक्यतोवर होत नाही, त्या करू शकत नाही आपण. त्यामुळे काही निसर्गाच्या हातात असतात गोष्टी की त्याच ते तशाच होणार. त्यामुळे बरेचसे शेतकरी चिंताग्रस्त आहे की आता पुढं काय होणार, कारण वातावरण एकंदरीत क्लिअर नाही. फुलं जर म्हटलं तर आता दहा पर्सेंट फुलधारणा आपल्या पिकाला होत आहे आणि येत्या समजा पंधरा दिवसाचा हा टाईम असतो की पंधरा दिवसामध्ये पूर्ण आता हे गजबजून जाईल, म्हणजे पूर्ण फुलंच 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 होतील. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की फुलांमध्ये च्या आता एक साधारणतः पाच सहा दिवसानंतर आपल्याला किंवा आठ दहा दिवसानंतर एक फवारणी घ्यावी लागेल की त्याच्यामध्ये फुल खूप सारे फुलं आले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये बूम फ्लॉवर, त्याच्यानंतर अनेक अनेक औषध्या ज्या आलेल्या आहे मार्केटमध्ये चांगल्या की त्या खूप सारे फुलं याच्यामध्ये येतात आणि पूर्ण अख्खं जे तूर पीक आहे पिवळं पिवळं पिवळसर होऊन जाते सगळं. त्या गोष्टी आता दुसऱ्या फवारणीत त्या येतील. परंतु आत्ता सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढं काय करायचं आहे नियोजन, त्या तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचे जे काही अनुभव असतील, कशा पद्धतीने ह्या वेळेला आपल्याला निभावून नेता येईल. कारण जर बघितलं तर आत्ता आपलं फवारणी झालेलं आहे, खत झालेलं आहे आणि त्याचा बेनिफिट तुम्ही बघू शकता की खूप सारा बेनिफिट आहे. म्हणजे फुटवे भरपूर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फुलं येत आहे आणि त्याच्यात एक फुलगळ होत आहे. परंतु सगळ्या पद्धतीने सगळं एकदम गजबजून गेलं पाहिजेत फुलांनी. त्यासाठी फवारणीत आपण कुठलं औषध घ्यायचं आहे दुसरं, ते सुद्धा तुम्ही कमेंटमधून सांगा की तुम्हाला त्याचा अनुभव आहे. आता त्यानंतर मग एक जी शेवटचा फवारा येईल तो शेंगावरती, म्हणजे शेंगा अवस्थेत आपलं जे पीक जाईल तर ते आपण कोराजनच मारत असतो प्रत्येक पिकावर, आपल्याला त्याचा चांगला अनुभव आहे, ते आपण करणार आहोत. परंतु सद्य परिस्थितीमध्ये ही अवस्था आहे, तर याच्यामध्ये तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपल्याला अजून काय उपाय करता येईल. हां, आता बरेच जणच म्हणतात की याला हे खत द्या त्यामुळे फूल टिकून राहील, याला हे फवारा म्हणजे फूल टिकून राहील. परंतु त्या गोष्टी आता आपण सध्या काहीच करू शकत नाही. काही गोष्टी निसर्गावर आहे, निसर्गाच्या माध्यमातून त्या होणाऱ्या असतील तर त्या होतील. एकदा का हे वातावरण क्लिअर झालं तर बाकी गोष्टी आपल्याला करतासुद्धा येतील. तर अशा पद्धतीने एकंदरीत आपलं जे तूर पीक आहे आहे त्यामुळे आपण काय केलं पाहिजेत आणि काय आपल्या हातात नाही ह्यासुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण जर म्हटलं याच्यात फवारणी आता घेणं म्हटलं तर परत खर्च एकंदरीत खूप सारा, खत जरी म्हटलं तर आता खत जर जास्त महाग असतील तर ते सुद्धा आपल्याला याच्यात करणं म्हणजे करता येऊ शकत नाही, खर्च जास्त करता येऊ शकत नाही. ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टी याच्या मागे आहेत. तर अशा पद्धतीने सध्या आपलं पीक आहे. आता पुढे जे दुसरी फवारणी घेणार आहोत त्याच्यात आपण काय काय औषधी घेणार आहे किंवा तुम्ही सुद्धा कुठल्या कुठल्या घेता त्या कमेंटच्या माध्यमातून सांगा की फुलं भयानक फुलं याला लागतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा आणि कमेंट करा, जेणेकरून मलासुद्धा किंवा इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याच्यामध्ये कुठलं औषध घ्यावं ते कळेल. आणि तुमचे जे अनुभव आहेत ते कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. तर बघा अशा पद्धतीने हे तूर पीक आहे. सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये थोडक्यात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की काय काय नेमकं झालं होतं आणि आता कसं कसं हे पीक आहे. तर बघा पूर्ण असं तिकडे जाता आलं तर आपण जाण्याचा प्रयत्न करू की कशा पद्धतीने आता सद्य स्थितीमध्ये आपलं एकंदरीत तूर पीक आहे. म्हणजे आहे चांगल्या पद्धतीनं, परंतु अजून काहीतरी सुधारणा जर होत असेल तर आपण ती करू. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. असं एकंदरीत मित्रांनो आपलं हे तूर पीक आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.